बुलढाणा लोकसभा निवडणुकीत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची 8 एप्रिल ही शेवटची तारीख असताना अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांना निवडणूक चिन्ह मिळाल्यानंतर त्वरितच मतदारसंघात त्यांनी आढावा बैठकीचे सत्र सुरू केले आहे. या निमित्ताने 8 एप्रिलच्या रात्री 9 वाजेदरम्यान जळगाव जामोद तालुक्यातील वाडी खुर्द येथील वैभव वानखेडे यांच्या निवासस्थानी आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला जळगाव तालुक्यातील तसेच शहरातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर बैठकीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या नियोजनाबाबत सविस्तर चर्चा होऊन प्रत्येकाला आपली जबाबदारी देण्यात आली आहे. आढावा बैठकीनंतर रविकांत तुपकर यांच्याशी MCN news संपादक राजीव वाढे यांनी संवाद साधला असता ही निवडणूक माझी नसून सामान्य जनतेची आहे आणि प्रत्येक सामान्य माणूस हा उमेदवार म्हणून कामाला लागला आहे आणि माझा विजय निश्चित होईल असा विश्वास त्यांनी याप्रसंगी बोलताना व्यक्त केलाय. MCN news मराठीकरिता कॅमेरामन रवींद्र शिरस्कार सह राजीव वाढे, जळगाव.
आजचे जे राजकीय वातावरण पाहिलं तर आपण कसं फाईटमध्ये आहे असं वाटतंय का?
100% आहे. महायुतीच्या उमेदवाराशी माझ्याशी फाईट होणार एवढं लक्षात ठेवा. आणि तुम्ही गावागावात जाऊन आढावा घ्या ना, तुम्ही बूम घेऊन जा, गावात लोकांना विचारा, प्रतिक्रिया घ्या लोकांच्या. विद्यमान खासदारांबद्दल लोकांच्या मनामध्ये प्रचंड रोष आहे. 5-5, 10-10 वर्ष जर तुम्ही गावातल्या लोकांना भेटी देणार नाही, सांगण्यासारखं एकही ठोस काम या माणसानं केलेलं नाही. सभागृहात काय केलं? सोयाबीनच्या भावाबद्दल काही प्रश्न विचारले का? कापसाच्या भावाबद्दल प्रश्न विचारले का? सोयाबीन कापसाचा भाव का नाही आणला तिथून सभागृहातून? सत्ता तुमची आहे. काय केलं या जिल्ह्यासाठी? हा जिगाव प्रकल्प भारतभाऊ बोंद्रेंच्या काळात झाला, पेनटाकळी प्रकल्प भारतभाऊ बोंद्रेंच्या काळात झाला, वनगंगा नळगंगाचा जो प्रस्तावित प्रकल्प आहे तो भारतभाऊ बोंद्रेंच्या काळातला आहे, खडकपूर्णा भारतभाऊ बोंद्रेच्या काळातला आहे, खामगाव जालना रेल्वे मार्गाचं हे चॉकलेट आहे. दर पंचवार्षिकला ते आम्ही केलं केलं म्हणतात, पुढं काहीच होत नाही. या जिल्ह्याची वाट लावायचं काम केलं. शेतकरी आत्महत्येमध्ये हा जिल्हा नंबर 2ला आणण्याचं काम विद्यमान खासदारांच्या कृपेने 15 वर्षात झालेलं आहे. त्यामुळे त्यांनी जिल्ह्याची वाट लावली. लोक त्यांच्या जवळसुद्धा यायला तयार नाही. मी तुम्हाला 100% सांगतो, आमची निवडणूक ही लोकांनी ताब्यात घेतलेली आहे. लोक वर्गणी देत आहेत, पाठिंबा देत आहेत, घरची चटणी भाकर खाऊन माझा प्रचार लोक त्या ठिकाणी करतायत स्वखर्चाने. त्यामुळे जेव्हा जनता निवडणूक ताब्यात घेत असते तेव्हा चमत्कार होत असतो, इतिहास घडत असतो.
आता बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा विचार केला घाटावरती आणि घाटाखाली, आज ग्राउंड रिपोर्ट पाहिला असता कुठेतरी तुमची ताकद घाटाखाली कमी पडत आहे असं दिसते.
नाही नाही नाही, अजिबात नाही. तुम्ही गावागावातल्या लोक काय सांगतात तुम्हाला पहा. <clears throat> काय झालं आता, हे 3-3 पक्ष आहेत ना महायुतीमध्ये, 5-6 पक्ष आहेत छोटे मोठे पकडून, त्यांचे लीडर, इकडे मोठे मोठे पक्ष आहेत. ही निवडणूक जनता विरुद्ध नेते होणार आहे. तुम्हाला आमच्यासोबत नेते दिसणार नाही फिरताना, पण जनता आमच्याबरोबर राहणार आहे, लक्षात ठेवा. तुम्ही कुठेही फोन लावा ना, कोणत्याही गावात लावा, बोंब घेऊन जा, कुठेही विचारा, जनता आमच्याबरोबर आहे. आणि ज्याच्याबरोबर जनता आहे त्याचं सगळं होतं. आणि कोण म्हणतं अपक्ष उमेदवार निवडून येत नाही? अटल बिहारी वाजपेयींचा पराभव राजा प्रताप नावाच्या अपक्ष उमेदवारांनी केला होता.
इंदिरा गांधींना सुद्धा पाडलं होतं उमेदवारांनी. सुदाम काका देशमुखची निवडणूक झाली, तुमचाच गिरू तुमचा चुना, सुदाम काका निवडून आणा. सुखदेव नंदाजी काळेंसारख्या फाटक्या माणसाला वासनिक साहेबांच्या विरोधात बुलढाणा जिल्ह्याने खासदार केलं होतं 1989ला. या जिल्ह्यामध्ये 3 अपक्ष आमदार झालेले आहेत. राजेंद्र शिंगणे साहेब एकदा अपक्ष झाले, सुबोध सावजी एकदा अपक्ष झाले, एकदा तोताराम गायंदे एकदा अपक्ष झाले. असं थोडंच आहे.
संग्रामपूर तालुक्यात स्वाभिमानी जे पदाधिकारी कार्यकर्ते तुम्हाला सपोर्ट करतील का?
100%. माझ्याकडे लोक राजकारण म्हणून पाहत नाही की बाबा हा लढणारा पोरगा आहे आणि हा लढणारा माणूस आपले प्रश्न उचलायला सभागृहात गेला पाहिजे, अशी भावना लोकांची आहे. त्यामुळे भरभक्कमपणे लोक आम्हाला साथ देतील याच्यावर मला ठाम विश्वास आहे. विजय आमचाच आहे.
प्रसाद डिक्करचा तुम्हाला पाठिंबा राहील?
ते काय मला अजून माहीत नाही त्यांची भूमिका काय ठरली. शहरी भागातून सुद्धा आम्हाला भरभक्कम पाठिंबा मिळतो आहे. शहरात राहणारे नागरिक हे सुद्धा ग्रामीण भागातूनच आलेले आहे. आता लोकल लेवलला कसं असतं, त्या त्या लीडर लोकांशी संबंध असल्यामुळे लोक डायरेक्ट समोर येत नाही, पण मतदान रूपानं लोक आमच्यासोबत राहणार आहेत आणि शहरी लोकांचा सुद्धा भक्कम पाठिंबा आम्हाला मिळतो आहे. लोकांसमोर पर्याय नव्हता, आमच्या रूपानं एक चळवळीतला लढवय्या कार्यकर्ता म्हणून लोकांसमोर एक नवा पर्याय तयार झालेला आहे. आणि मला काय माझ्याकडे पक्ष, राजकारण, जात, धर्म म्हणून लोक बघत नाही, एक लढणारा कार्यकर्ता. आणि चळवळीच्या माध्यमातून आम्ही शहरी लोकांचे पण प्रश्न उचललेले आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न उचलले, कर्मचाऱ्यांचे उचलले, अंगणवाडी सेविकांचे उचलले, कंत्राटी कर्मचाऱ्यांचे उचलले. या सगळ्या लोकांना घेऊन आम्ही पूर्ण ताकदीनं आतापर्यंत लढत आलेलो आहे. त्यामुळे शहरी भागातून सुद्धा आम्हाला भरभक्कम पाठिंबा त्या ठिकाणी मिळतो आहे. लोक येऊन मला भेटत आहेत, वर्गण्या देत आहेत, लोकवर्गणी देत आहेत. प्रचंड प्रतिसाद गावागावातनं मिळतो आहे आणि गावागावातनं तर अडचणच नाही, शहरातनं सुद्धा चांगला पाठिंबा मिळतो आहे. आणि आमची भूमिका आम्ही शहरातल्या लोकांना जाऊन मांडणारच आहे. शेवटी विद्यमान खासदार जे निवडून आले 15 वर्ष, ते काय सिटीतले आहेत का? ते पण ते गावाकडचेच आहे, असं नाही आहे. त्यामुळं जेवढे काय उमेदवार उभे हे कुठून आले? सगळे आता लोकसभेला उमेदवार उभे आहेत, हे काय परदेशातून थोडी झाले, हे गावखेड्यातूनच आलेली माणसं आहेत. त्यामुळं शेतकऱ्याच्या भरोशावर सगळ्यांचा अवलंबून आहे. त्यामुळे लढणाऱ्या माणसासोबत लोक राहतील आणि माझी उमेदवारी ही माझी एकट्याची नाही तर सामान्य जनतेची उमेदवारी झालेली आहे. प्रत्येक माणूस निवडणुकीला उभा आहे अशी लोकांची भावना आहे. त्यामुळे 100% आम्हाला प्रतिसाद मिळतो आहे.
ओके.